आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जगातील सगळ्यात मोठी लोकशाही असणाऱ्या भारतीय लोकशाहीमध्ये आज लोकसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू झाली आहे. सकाळी आठ वाजल्यापासून देशभरात सगळीकडे पोस्टल मतदान सुरू झाले. पोस्टल मतमोजणी सुरू झाली, त्यानंतर नऊ वाजता बरोबर ईव्हीएम मशीनमधील मतमोजणी सुरू होणार आहे. प्रचंड लोक उत्सुकता लागलेली आहे. Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघात काय होणार याची मात्र उत्सुकता शिगेला पोचली आहे. Solapur मतदारसंघामध्ये आमदार राम सातपुते विजयी होणार की आमदार praniti shinde विजयी होणार याबाबत मोठ्या पैजा लागल्या आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की solapur lok sabha मतदारसंघात बारा लाख एक हजार पाचशे शहाऐंशी इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये मोहोळ मतदारसंघातून दोन लाख एक हजार नऊशे पासष्ट, उत्तर Solapur lok sabha मतदारसंघातून उत्तर Solapur विधानसभा मतदारसंघातून एक लाख चौऱ्याऐंशी हजार पासष्ट, Solapur शहर मध्य या praniti shinde यांच्या मतदारसंघातून एक लाख चौऱ्याऐंशी हजार एकवीस, अक्कलकोटमधून दोन लाख बारा हजार सातशे नव्वद, दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघातून दोन लाख सात हजार चारशे शहाऐंशी लोकांनी, तर पंढरपुरातून दोन लाख सत्तावन्न हजार आठशे अडोतीस इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या मतदारसंघात बारा लाख एक हजार पाचशे शहाऐंशी इतक्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. यामध्ये एकूण पस्तीसशे जणांनी पोस्टल मतदानाचा हक्क बजावलाय आणि एकतीसशे चोवीस एवढ्या ईव्हीएम मशीनमध्ये या solapur lok sabha मतदारसंघातील एकवीस उमेदवारांचं भवितव्य हे बंद झालं होतं, जे की आता नऊ वाजता ते ओपन करून त्यांचं काउंटिंग सुरू होणार आहे. यामध्ये एकूण चौदा फेऱ्या होतील. नऊ वाजेपर्यंत पोस्टल मतदान मोजलं जाईल. आता ते बऱ्यापैकी आकडेवारी पुढे येत आहेत. अजूनही पोस्टल मतदानाची आकडेवारी आता पुढे आलेली नाही, त्यामुळं नऊ वाजता पोस्टल मतदानाची आकडेवारी पुढे होईल आणि तिथून पुढे दर पंधरा मिनिटाला चौदा टेबलवरती एकाच वेळची दहा दहा पंधरा पंधरा हजार अशा पद्धतीनं मतदान मोजलं जाईल. एकूण चौदा फेऱ्यामधून या सर्व मतदानाचे आकडे पुढे येतील आणि साधारणपणे साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत कोण जिंकणार याचं चित्र स्पष्ट होईल. माढा लोकसभा मतदारसंघात देखील आपल्याला माहिती की भाजपचे विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर उभे आहेत आणि त्यांना आव्हान दिले शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी. माढा लोकसभा मतदारसंघात बारा लाख सदुसष्ट हजार पाचशे तीस एवढं मतदान झालंय. यामध्ये करमाळ्यामध्ये एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे सोळा, माढा लोकसभा मतदारसंघात माढा विधानसभा मतदारसंघात दोन लाख चोवीस हजार चारशे सेहेचाळीस, सांगोला विधानसभा मतदारसंघात दोन लाख तीनशे चोवीस, माळशिरस मतदारसंघात दोन लाख चोवीस हजार एकशे एकतीस, करमाळा विधानसभा मतदारसंघ फलटण विधानसभा मतदारसंघात दोन लाख पंचवीस हजार तीनशे चार, तर माढा विधानसभा मतदारसंघात दोन लाख पंधरा हजार आठशे नऊ इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. एकूण या ठिकाणी पोस्टल मतदान झालं आहे दोन लाख दोन हजार नऊशे चाळीस. त्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघात जे काही बत्तीस उमेदवार उभे होते त्यांच्यासाठी तब्बल सहा हजार नव्वद ईव्हीएम मशीन लागल्या. या ठिकाणी चौदा फेऱ्या होतील आणि चौदा फेऱ्यातून तुतारी जिंकेल की पुन्हा भाजपचं कमळ फुलेल हे पाहणं देखील तेवढंच असु औत्सुक्याचं ठरणार आहे. रामवाडी शासकीय गोदामातील सर्व लगबग कशी सुरू आहे ते आपण येस न्यूज मराठीच्या फेसबुक पेजवर, युट्यूब चॅनलवर आणि पोर्टलवर तसेच इंस्टाग्रामवर पेजवर देखील पाहताय. इलेक्शनचा अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. जी काय अधिकृत आकडे आकडेवारी असेल तीच आम्ही आपल्यासमोर पोहोचवतोय. त्यामुळे solapur lok sabha मतदारसंघात आमदार praniti shinde की आमदार राम सातपुते या दोन आमदारापैकी कोण आमदार खासदार होणार याबाबत मात्र प्रचंड उत्सुकता लागली आहे. एक्झिट पोल आले होते, एक्झिट पोलचे अंदाज खरे ठरणार की फेल ठरणार हे देखील आज समजणार आहे. आपल्याला एकंदरीत माहित आहे की तिसऱ्यांदा मोदी सत्तेत येतील असा एक्झिट पोलचा अंदाज होता. त्यामुळे काल शेअर मार्केट देखील कधी नव्हे एवढं तब्बल शहात्तर हजाराचा सेन्सेक्स पार करून पुढे गेलेला आहे. त्यामुळे आज अकरा साडे अकरा वाजता आपल्याला पाहता येईल की देशात पुन्हा मोदी बसतील का, Maharashtra त किती जागा या महाविकास आघाडीला मिळतील, या महायुतीला मिळतील आणि Solapur आत praniti shinde जिंकतील की आमदार राम सातपुते जिंकतील याबाबत आपण वेळोवेळी अपडेट घेतच राहूया. तोपर्यंत मी आपला आपली रजा घेतोय आणि कंटिन्यू आम्ही अपडेट आपल्याला देत आहोत फेसबुक पेजवर आणि युट्यूब चॅनलवर. आमच्या युट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर आपण अपडेट पाहतच राहा. धन्यवाद.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.